नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी नाशिक येथे अहंकार पावसाने केलेला आहे. 27 सप्टेंबरपासून पाऊस चालू आहे कंटिन्यू, खूप मोठ्या प्रमाणात अति पाऊस, मुसळधार पाऊस सांगितल्याप्रमाणे. तुम्ही बघू शकता, ही गोदावरी नदी आहे, पाणी सुटलेलं आहे. आणि शेतकऱ्यांना सांगू इच्छुक आहे किंवा नागरिकांना सांगू इच्छुक आहे की गोदावरीच्या काठावरतील गावांनी काळजी का घ्यावी. तुम्ही पाठीमागे पण बघू शकताय, खूप मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय. काल रात्रीपासून पाऊस पडतोय. बघा, ही गोदावरी नदी आहे, गंगापूर धरणाचं पाणी, नाशिक जिल्हा. रात्रभर पाऊस चालू आहे, कंटिन्यू मुसळधार पाऊस होतोय. आत्ताही सातत्याने पाऊस चालू आहे, तर काळजी घ्या. बघा शेतकरी मित्रांनो, ही शेती माझी स्वतःची टोमॅटो पीक आहे. पावसाचं पाणी कशा पद्धतीने वाहत आहे बघा. हे माझं स्वतःचं टोमॅटो पीक आहे शेतकरी मित्रांनो. अतिशय मुसळधार पाऊस, अक्षरशः गुडघ्या एवढं पाणी दादा सध्या तरी टोमॅटोमध्ये.